अजितदादा पवार मुख्यमंत्री व्हावे यासाठी मावळातील तरुणांनी अनोख्या पद्धतीने लक्ष वेधलंय. अजितदादा पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे अशा आशयाचा 30 फुटाचा मोठा बॅनर 800 फूट उंचीच्या नागफणी कड्यावरून झळकावून सर्वांचं लक्ष वेधलंय. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबरला जाहीर झाला असून महायुतीला बहुमत मिळालंय. अशातच मुख्यमंत्री पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार अशी चर्चा राज्यभर रंगली असतानाच अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त करण्यात येते. नागफणी कडा हा पुणे जिल्ह्यातील लोणावळा लगतच्या घनदाट जंगलातील खड्या कातळ खडकाचा चढाईला अतिशय दुर्गम आणि कठीण आहे. असा हा कठीण असलेला ड्युक्स नोज उर्फ नागफणी कडा गिर्यारोहणाचा अनुभव आणि सुरक्षित साधनांच्या साहाय्याशिवाय या सुळक्यावरील चढाई अवघड मानली जाते. परंतु हा अवघड सुळका सर करून विकासाची दूरदृष्टी असलेल्या नेत्यांना मानाचं स्थान मिळावं हे ध्येय उराशी बाळगून जिद्द आणि धाडसाच्या जोरावर या युवा गिर्यारोहकांनी नागफणी सुळक्यावर बॅनर झळकवलाय. या मोहिमेत मावळातील नारायण मालपोटे, नितीन पिंगळे, विशाल गोपाळे, अजित गोपाळे आणि पांडुरंग जाचक यांनी सहभाग घेतला होता. आपल्या सह्याद्रीच्या पर्वत रांगेत गिर्यारोहकांना खुणावणारे अनेक सुळके आपण पाहतो. या अवघड सुळक्यांवर गिर्यारोहक निसर्गाशी सामना करत यशस्वीरित्या चढाई करतात. अशाच सुमारे 800 फूट उंचीच्या नागफणी सुळक्यावर मावळातील तरुणांनी यशस्वीरित्या चढाई करून वाऱ्याच्या वेगाचा सामना करत 30 फुटी मोठा बॅनर झळकवलाय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.